श्री स्वामी समर्थ. तर मी आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आपला आजचा विषय आहे की तुमच्या आयुष्यात जर जास्त आर्थिक अडचण किंवा खूप संकट, खूप अडचणी येत असतील किंवा लग कोणाचं लग्न जमत नसेल किंवा कोणाचाही काहीही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर आज मी तुमच्यासाठी एक उपाय सांगणार आहे. तो जर तुम्ही केला तर त्याने तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन जाईल. पण कसं आहे ना, निस्वार्थ भावनेने करा की नाही आपण आपल्याला हे पाहिजे म्हणजे ते तुम्हाला पाहिजेनच आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ती जी सेवा आहे ती तुम्हाला संकल्पयुक्त करावं लागणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला नक्की भेटेल. फक्त मनात अहंकार नको, जेणेकरून कसं आहे, स्वामींना कोणा कोणत्याही देवाला अहंकार आवडत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. जेव्हा जेव्हा ज्याला ज्याला अहंकार आला देवाने त्याचा अहंकार तोडला आहे. त्याच्यामुळे निस्वार्थ भावनेने सेवा करा, बघा तुम्हाला एक हजार एक टक्का नक्की फरक पडेल आणि स्वामी नक्की मार्ग दाखवतील, हा माझा शब्द आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे कसं असतं ना, आयुष्यात आपल्या ज्या अडचणी येत असतात त्या का बरं येत असतात? आता म्हणजे ते मी सांगते तुम्हाला की आपले काही मागच्या जन्माचे काही कर्म असतात तर ते आपल्या ह्या जन्मात आपल्याला भोगावे लागत असतात. तर कोणी कोणी मानते या गोष्टीला, कोणी कोणी नाही मानत, पण हे हे सत्य आहे की आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपले जे मागच्या जन्माचे कर्म असतात, भोग असतात, ते आपण सोबत घेऊन येत असतो आणि ते ह्या जन्मात भोगत असतो. तसं आपल्याला ह्या जन्मात दुःख मिळत असतात किंवा चांगले असतील तर सुख भेटत असतं. तर त्याच्यामुळे तुम्ही ह्या जन्मात, आता माझ्या जन्मात जे केलं ते झालं, जे झालं असेल ते झालं, ते आपल्याला काही माहिती नाही, पण ह्या जन्मात तुम्हाला असं काहीतरी करायचे, म्हणजे एवढी सेवा करायची, स्वामींची एवढी सेवा करायची ना की तुम्हाला पुढच्या जन्मात म्हणजे कोणतेच दुःख येणार नाही आणि कोणतेच अडचण येणार नाही. तर यासाठी पण नाही, पण हा जन्म जो तुमचा आहे तो पूर्ण जन्माला येऊन तुमचं सार्थक व्हावं म्हणून तुम्हाला सेवा करायच्या आहेत. आणि त्याच्यामुळेच मी आज मी तुम्हाला सेवा सांगणार आहे की स्वामींची सगळ्यात आवडती सेवा आहे आणि ती म्हणजे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला रोज अकरा माळी जाप कर जप करायचा आहे एक्केचाळीस दिवस, म्हणजे सव्वा महिना ती सेवा तुम्हाला करायची आहे. हां, मा मध्ये पिरियड्स वगैरे आले तर तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे. हां, नामस्मरण तुम्ही करू शकतात, पण तुम्हाला स्वामींपुढे बसून नामस्मरण करायला चालणार नाही. तर त्याच्यामुळे ते दिवस तुम्ही फक्त नामस्मरण असेच करू शकतात, पण ते दिवस त्याच्यात धरायचे नाही. तर ते सोडून तुम्ही दिवस धरायचे. एक्केचाळीस दिवसाची सेवा करायची आणि संकल्पयुक्त करायची. स्वामींना सांगायचं की स्वामी माझ्या आयुष्यात खूप अडचणी आहेत तर मला मार्ग दाखवा. तर एक्केचाळीस दिवसाची सेवा करा, बघा स्वामी बरोबर तुम्हाला मार्ग दाखवतील. आणि खूप प्रभावशाली सेवा आहे, कारण स्वामींना सग स्वामींची सगळ्यात आवडती सेवा आहे नामस्मरण. तर नामस्मरण कसं करायचं?
तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं बोलायचं आहे तुम्हाला. तुम्हाला असं बोलायचं नाही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढ्या स्पीडने कधीच नामस्मरण करायचं नाही. तर करायचं असं की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. रोज अकरा माळी जप करायचा आहे. आणि तुमच्याकडे जर जपमाळ नसेल तर तुम्ही पंधरा एक मिनटं, पंधरा वीस वीस बसले की त्यात एक जपमाळ होईल. असं तुम्हाला अकरा जपमाळी तर करायच्या, म्हणजे पंधरा वीस मिनटं एका माळीला लागतील, असे पंधरा वीस मिनटं पंधरा वीस मिनटं असं अकरा वेळेस करायचं, म्हणजे ते होईल. नक्की करा ही सेवा, नक्की अनुभव येईल. तर स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू आणि सगळ्या अडचणी दुःख लवकरात लवकर दूर करू ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.